श्री साईबाबांनी आपल्या जीवनकार्यामध्ये अन्नदान आणि दवादानाचं मोठं कार्य केलं बाबांचं हे कार्य श्री साईबाबा संस्था आणि स्वस्थ व्यवस्थेच्या माध्यमातून अविरतपणे सुरू आहे श्री साईबाबा हॉस्पिटल आणि श्री साईनाथ हॉस्पिटल या दोन्ही हॉस्पिटलमध्ये दरवर्षी दर प्रत्येक दिवशी हजारो रुग्णांच्यावर उपचार केले जातात रुग्णांवर उपचार करत असताना काही वेळेस रक्ताचा तुटवडा जाणवतो आहार तुटवडा दूर व्हावा म्हणून वेळोवेळी रक्तदान शिबिर जी आहे ते संस्थाच्या मार्फत आयोजित केली जातात सद्यस्थिती जी आहे ते रवींदर शिंदाई जे या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येत आहे आत्ता नवीन साई आश्रम जो आहे दीड हजार रूम या ठिकाणी नवीन आपण रक्तदान शिबिर सुरू केलेलं आहे जो जी व्यक्ती या ठिकाणी रक्तदान करेल त्याला हे पी सोय जी आहे ती संस्थांमार्फत उपलब्ध करून दिली जाईल तर सर्व रक्तदात्यांनी जे आहे या ठिकाणी रक्तदान करावं आपल्या रक्तदानासोबतच जे आहे दर्शनाची सुद्धा व्यवस्था जी आहे आपल्याला उपलब्ध करून दिली जाईल